Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
डोंगरखर्डा येथे दिनांक 26/1/2025 रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डोंगरखर्डा ग्रामपंचायत कार्यालय मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ग्रामपंचायत सरपंच नंदाताई उईके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहणासाठी गावातील नागरिक व महिला, माजी विद्यार्थी, छोट्या मुलापासून ते वयस्कर वृद्धापर्यंत झेंडावंदनासाठी सगळ्यांनी ग्रामपंचायत कार्यालय समोरील हजेरी लावली. हाती झेंडावंदन कार्यक्रम आटोपताच छोट्या मुलांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी प्रजासत्ताक दिनाची इंग्लिशमध्ये स्पीच वाचून दाखवली आणि तसेच मार्तंडा कॉन्व्हेंट येथील छोट्या छोट्या मुलांनी डान्स केलेत. अंगणवाडी येथील छोट्या मुलांनी प्रजासत्ताक दिनाची इंग्लिशमध्ये स्पीच वाचून दाखवल्या व गाण्यावर देशभक्तीपर गीत गायनात यावेळी करण्यात आले. त्यांच्या गावातील लोकांनी मोठ्या प्रमाणात त्यांचे कौतुक केले आहे. आदर्श विद्यालय डोंगरखर्डा येथे संस्थाध्यक्ष श्री आशिष भाऊ भिसे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. डोंगरखर्डा पोलीस चौकी येथे बीट जमादार गजानन धात्रक, त्यांचे सहकारी प्रदीप चव्हाण, डोंगरखर्डा आयुष्यमान आरोग्य विभाग येथे सौ वंदनाताई पुसदेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय भाऊ बोरपे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संपूर्ण गावातील प्रभात फेरी दरम्यान चौकात चौकात देखावे व तोरण बांधून रस्ते सजवले जातात. रांगोळी काढून महापुरुषांचे प्रतिमेचे पूजन करण्यात येते व तेथील विद्यार्थ्यांचा खाऊ वाटपचा कार्यक्रम यावेळी डोंगरखर्डा ग्रामपंचायत पटांगण समोरील झेंडावंदनासाठी संपूर्ण गाव, नागरिक, महिला, छोटे मुलं, माजी विद्यार्थी सगळे मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.